सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाची इथं भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांना आता त्यांच्या खात्यामध्ये 13,600 रुपये याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याच जिल्ह्यात आता मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आपल्याकडे जो काही GR आलेला आहे, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ या नैसर्गिक सारख्या आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामाचे उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना जे काही अनुदानाची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे काही 13,600 रुपये याप्रमाणे त्यांना मिळणार आहे. तर यामध्ये जून ते सप्टेंबर या 2024 या महिन्यात अतिवृष्टी शेती पिकाचे भरपूर जे काही नुकसान इथं झालेले आहे. यायुक्तमध्ये जे काही नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून संदर्भ 3 ते 11 या जे काही निधी इथं प्राप्त झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की इथं DBTच्या माध्यमातून जी काही भरपाईची रक्कम आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये जे की त्यामध्ये खरीप पिकाचे जे काही सर्वात जास्ती नुकसान इथं झालेले आहे. त्याचप्रमाणे जे काही रब्बी, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून पीक विमा इथं मिळवता येणार आहे. त्यानंतर जे काही निधी इथं तुम्हाला आलेला आहे 29,25,61,000 रुपये फक्त जे की तुम्हाला इथं यांची जी काही निधी आहे इथं मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जे की अनुदानाच्या स्वरूपात याची जी काही रक्कम आहे 13,600 रुपयेप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहे व जे की अनुदानाची रक्कम ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली होती याआधी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर आता जे की तुम्हाला इथं जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल, खालीसुद्धा जिल्ह्यांची यादी आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये जे की तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे पहिला जो यामध्ये जळगाव, जळगावमध्ये जे की तुम्हाला इथं डेट तुम्हाला कालावधी दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर क्षेत्र किती बाधित आहे, शेतकऱ्यांची संख्या, त्यानंतर इथं जे काही निधी आहे 13 लाख, त्यानंतर किती तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना किती मिळणार आहे. त्यानंतर इथं जळगाव झाल्यानंतर इथं तुम्हाला खाली जे आहे पुणे, त्यानंतर सातारा, सांगली, सांगली जे की तुम्हाला दोन दोनदा येत आहे तर ते जे वेगवेगळ्या महिन्याचे आहे. तर पहिले जे आहे पुणे जून ते जुलै, त्यानंतर इथं तुम्हाला डेट दाखवण्यात येईल. त्यानंतर पुणे आहे आणि सातारा ऑगस्ट दिलेला आहे. त्यानंतर सांगली, सांगली इथं जुलै दाखवलेला आहे, त्यानंतर खाली ऑगस्ट दाखवलेला आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला सांगली झाल्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूर जूनमध्ये दाखवलेला आहे 2024 17 सप्टेंबर. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या डेट तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर याची जी काही निधी आहे ती तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर यामध्ये जळगावमध्ये जी काही शेतकरी संख्या 143, पुणेमध्ये 662, पुन्हा पुणेमध्ये जे आहे पुणेमध्ये 162 दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर सातारामध्ये 550, सांगलीमध्ये 17, पुन्हा सांगलीमध्ये 3 ऑगस्टमध्ये कोल्हापूर. तर यांचे जे काही पंचनामे झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. बरेच शेतकऱ्यांचे पंचनामे अधिक बाकी राहिलेले होते. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार व पंचनामे सविस्तर झालेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 13,600 रुपयेप्रमाणे याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोली जून ते जुलै, तर यामध्ये 385 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. 11,55,000 जे काही शेतकऱ्यांचा निधी इथं आलेला आहे. त्यानंतर इथं वर्धा, वर्धामध्ये जून ते जुलै, त्यानंतर 1404 जे काही शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत जे काही वर्धामध्ये आहे. त्यानंतर वर्धा झाल्यानंतर इथं चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, वर्धा आणि चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये ज्या 5309. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जे आहेत जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर 2 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही व त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे पैसे तर रखडलेले आहे. त्यानंतर 4 नंबरचा नागपूर 875. त्यानंतर आहे चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये जे आहे 76, फक्त 76 शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर हे जे विभाग इथं झालेलं आहे गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि पुन्हा चंद्रपूर. तर यामध्ये सप्टेंबर जे काही ऑगस्ट ते सप्टेंबर आहे, त्यानंतर जून ते जुलै आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जून ते जुलै यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ तर असे जिल्हे आहे यामध्ये. त्यानंतर बुलढाणा, वाशिम, त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. तर पहिला जो यामध्ये अमरावतीमध्ये 396, अकोल्यामध्ये जे आहे 18, यवतमाळमध्ये जे आहे 865, बुलढाण्यामध्ये जे आहे 3276, त्यानंतर वाशिममध्ये जे आहे 286 जी काही निधी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर जे काही राहिलेले जिल्हे आहेत ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जमा झालेली नसेल तर अशांनी ऑनलाईन तक्रार करून भरपाईची रक्कम आता मिळवता येणार आहे. त्यानंतर इथं परभणी आहे, परभणी ऑगस्ट ते सप्टेंबर, तर यामध्ये जे आहे 1607. त्यानंतर परभणी झाल्यानंतर इथं आपल्याला लातूर, लातूरमध्ये फक्त 3च आहे. त्यानंतर इथं हिंगोली आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे. परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड. तर यामध्ये जे की आता परभणीमध्ये जे आहे 1607, लातूरमध्ये 3, त्यानंतर हिंगोलीमध्ये जे आहे 5114, त्यानंतर धाराशिवमध्ये 71, त्यानंतर नांदेडमध्ये जे आहे 1876, त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगर जो काही विभाग आहे इथं संपलेला आहे. तर इथून तुम्ही जे अशा प्रकारे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. Thank you.